श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे की आठ मार्च रोजी आलेली आहे mahashivratri आणि mahashivratri हा एक अत्यंत पवित्र दिवस असतो. या दिवशी आपण उपवास आणि व्रत करत असतो. पण आता जेव्हा आपण उपवास करतो तर तेव्हा बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे की आपण मंदिरात जाऊनच पूजा करायची आहे का, की घरामध्ये शिवलिंग असेल तर घरामध्ये पूजा करू शकतो का? जर आमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल आणि आम्हाला मंदिरामध्ये पण जाणं शक्य नसेल तर आम्ही कशा पद्धतीने घरामध्ये पूजा करू शकतो? त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी एकादशी आहे, एकादशीला आपण केस धुत नाही. शुक्रवारच्या दिवशी mahashivratri आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण केस धुवू शकतो का? अशी बरेच प्रश्न जे आहे त्यांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर छोटे मोठे उपायसुद्धा मिळणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे आम्हाला उद्या मंदिरामध्ये जाणं किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये जाणं शक्य नाही, तर अशा वेळी आम्ही घरीच पूजा करू शकतो का? तर हो, आपण आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याचीसुद्धा पूजा करू शकतो. विधिवत पूजा व्यवस्थितरित्या करायची आणि त्याच्यानंतर जर शक्य असेल तर मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी जाऊ शकतो. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जर आमच्याकडे शिवलिंग नसेल घरामध्ये आणि आम्हाला मंदिरामध्ये पण जाणं शक्य नसेल तर अशा वेळी आम्ही काय करावं? तर एकदम सोपी आणि साधी अशी पूजा जी आहे ती आहे पार्थिव शिवलिंगाची. काय करायचं आहे, आपल्याच घरामध्ये संध्याकाळच्या वेळी किंवा मग सकाळीसुद्धा तुम्ही बनवू शकता. महाशिवरात्रीचा दिवस आहे, तुम्ही कधीही हे पार्थिव शिवलिंग बनवू शकता. माती, आपल्या घरातील जी माती आहे, घरातील म्हणजे आपल्या ज्या कुंड्या असतात तर त्याच्यामध्ये जे कुठलं पवित्र झाड असेल, तुळस सोडून जे कुठलं पवित्र झाड असेल, जसं की शमीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल किंवा इतरही फुलांचे झाड असले तरीसुद्धा चालेल. तर त्याच्यामध्ये तुम्ही शिवलिंगाचा जो आकार आहे तो निर्माण करायचा आहे आणि त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्याला प्रसाद वगैरे ठेवायचा आहे. त्याचबरोबर जशी आपण मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला या शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो की महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतलेले चालतात का? तर हो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण केस धुवू शकतो. सोमवारचा दिवस असतो त्या दिवशी आपण केस धुवू शकत नाही.
त्याच्यानंतर बघा, आपल्याला महाशिवरात्रीचा जो दिवस आहे त्या दिवशी जेवढं शक्य होईल, म्हणजे जसं शक्य होईल त्या पद्धतीने, परंतु सकाळी लवकर उठून पूजा करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे पाणी पि न पिता जर तुम्हाला पूजा करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, तेव्हा पूजा करून घ्या. नंतर तुम्ही दिवसभरामध्ये पाणी पिऊ शकता. पण असं म्हटलं जातं की भगवान शिवजींची जेव्हा mahashivratri असते तर या दिवशी आपण जलग्रहण न करता जलाभिषेक करायला हवा. आणि याच्यानंतर आपण दिवसभर आपलं खाणं पिणं किंवा मग जो काही उपवास असेल तो आपण करू शकतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे महत्त्वाची, ती म्हणजे तुम्ही जर महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण मंदिरांमध्ये जातो, आपल्याला तिथे पूजा वगैरे करायला जास्त वेळ भेटत नाही, तर मग अशा वेळी आपण काय करायला हवं, किंवा अगदी आपण पाणी जरी शिवलिंगावरती घालण्यासाठी घरून घेऊन गेलो तरी ते पाणी आपल्या हाताने घालून दिलं जात नाही. कारण काय असतं, गर्दी खूप असते आणि मग आपण सर्वजण क म्हणत असतो की नेमकं महाशिवरात्रीच्या दिवशीच यांना मंदिर बंद करायचं होतं किंवा हे मंदिर का बंद केलं. तर बघा, ते जर तुम्हाला शक्य झालं नाही, आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची पूजा करा. देव जे आहे ते आपल्याला कोणत्याही स्वरूपामध्ये मिळू शकतात, असं नाही की तुम्ही मंदिरामध्येच करा. पण मंदिरामध्ये दर्शनाला जर गेलात तर एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे महामृत्युंजय मंत्राचं एकदा तिथे बसून आपल्याला पठण करायचं आहे मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये म्हणजे कुठे, जिथे कुठे आपल्याला आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे जागा मिळाली तर त्या ठिकाणी आपण ह्या मंत्राचं एकदा तरी बसून पठण करायचं आहे. कारण बघा, शिवतत्व संपूर्ण पृथ्वीवरती जागृत असणार आहे. मग आपण मंदिरामध्ये अगदीच आपल्याला जागा भेटली नाही किंवा मग दर्शन भेटलं नाही तर हळहळ व्यक्त करण्याची गरज नाही, कारण आपण ज्या काही सेवा करू त्या त्या सेवा ज्या आहेत त्या भगवान शिवजींपर्यंत नक्की पोहोचणार आहेत. आपण त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बसूनसुद्धा या सेवा ज्या तुम्हाला शक्य आहेत त्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे, कोणत्याही देवांना चढवलेला प्रसाद आपण प्रसाद म्हणून खात असतो, म्हणजे देवांना चढवलेला नैवेद्य हा आपण प्रसाद म्हणून खात असतो. परंतु जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाल आणि तुम्हाला तिथे शिवलिंगावरती काही प्रसाद म्हणा किंवा केळी म्हणा, काही फळं म्हणा जर दिसतील तर अशा वेळी ते चुकूनही घरी आणू नये. कारण जर तुम्ही समजा पेढे वगैरे अशा पद्धतीने भगवान शिवजींना घेऊन गेलात, त्यातले काही शिल्लक राहिले तर त्या गोष्टी तुम्ही घरी आणू शकता. परंतु जे शिवलिंगावरती अर्पण केलेल्या वस्तू आहेत, म्हणजे खाण्याच्या ज्या वस्तू आहेत तर किंवा मग फ्रूट्स वगैरे आहेत तर या गोष्टी आपण घरी आणू शकत नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट, भगवान शिवजींना महाशिवरात्रीच्या दिवशी बोरं जी असतात आपली बोरं, तर ती नक्की अर्पण करायची आहे, कारण या बोरांना महाशिवरात्रीच्या दिवसांमध्ये विशेष महत्त्व असतं. त्याच्यामुळे आपण जर मंदिरात जाणार असाल तर बोरं अर्पण करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, हा जो आहे तो मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये कुणाचं लग्न जमत नसेल, मुलगा मुलगा असो किंवा मग मुलगी असो, तर अशा वेळी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे हा जो दिवस आहे mahashivratri, हा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा लग्नाचा दिवस आहे. याच दिवशी त्यांचं लग्न झालं होतं आणि याच्यामुळे लग्न जमण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी आपण हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करायला हवा. आपल्या घरामध्ये मुलगा असू द्यात किंवा मुलगी असू द्यात, त्यांचं जेव्हा लग्न जमत नाही तेव्हा आईने हा उपाय करू शकता किंवा मग काकी काकी वगैरे आजी वगैरे असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, माता पार्वतीसाठी उद्याच्या दिवशी आपल्याला लाल आणि पिवळ्या रंगाची एक साडी खरेदी करायची आहे. म्हणजे अगोदर जर तुम्ही खरेदी केली असेल तरी हरकत नाही. आणि अशी साडी माता पार्वतीला म्हणजे जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जाणार आहात तिथेच माता पार्वतीला आपल्याला ही जी साडी आहे ती अर्पण करायची आहे. आणि अर्पण केल्यानंतर ही साडी जी आहे ती आपल्याला परत घरी घेऊन यायची आहे. म्हणजे काय, तर भगवान शिवजींचा माता पार्वतीचा त्या साडीवरती आशीर्वाद निर्माण होतो, आशीर्वाद येतो आणि ही साडी आपल्याकडे ठेवायची आहे. आता जेव्हा तुमच्या मुलीचं लग्न होईल किंवा मग मुलाचं लग्न होईल, आता मुलगी मुलीसाठी तुम्ही जर हा उपाय केला असेल तर ही साडी मुलीला जेव्हा तु तिचं लग्न होत राहील तेव्हा काही कार्यक्रम असेल एखादा महत्त्वाचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही ती साडी तिला घालायला द्यायची आहे. आणि सून जर असेल तर तिलासुद्धा तुम्ही ही जी साडी आहे तुम्ही जी माता पार्वतीला अर्पण केलेली होती महाशिवरात्रीच्या दिवशी, ही साडी तुम्ही तिला नेसण्यासाठी द्यायची आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे घरातलं लग्न जमण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा हा जो उपाय आहे, जर तुमच्या घरामध्ये लग्न जमत नसेल तर नक्की करून बघा, नक्की याचा फायदा होईल. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.